हाय हॅलो नमस्कार गुड मॉर्निंग मित्रांनो, Anita Ramdas comedy तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आज काय कॉमेडी वगैरे काही नाही, कारण असाच विषयच एवढा हा ह्याचा आहे. आज तीन दिवस झाले कंटिन्यू मुंबईमध्ये रोज धो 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 पाऊस चालू होता. दोन दिवस ठीक होता, नॉ नॉर्मली पाऊस चालू होता, पण कालपासून वारं कावदानी वादळ बिदळ सुटलेलं आहे आणि मुंबई उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. तिकडे झाले का नाही, उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडली आणि असं टेन्शन आलंय. माझे मिस्टर गेलेले काल पुण्याला, पुण्यावाल्या म्हणजे कामाला गेलेले, तीन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे कामाला गेलेले. आणि भीती वाटते ना की बाबा आपला माणूस ब आणि मुंबईमध्ये ते पण ताज तिकडंच त्या मुंबईमध्येच, नवी मुंबईमध्ये असं म्हणजे समुद्रकडेला आहे, भीती वाटते. अचानक जर मुंबई भरली पाणी बिणी शिरलं तर आपला माणूस बाहेर असलं भीतीच वाटते पावसा पाण्याचं, असं काही संकट असेल तर. तर जे जे व्हिडिओ माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी काळजी घ्या स्वतःची. मुंबईमध्ये असताना तर बाहेर विनाकारण फिरू नका, लेकरांना बाहेर हिंडून देऊ नका. आम्ही तर लांबच आहे तिकडं बदलापूरला, पण आमचे माणसं कामाला गेलेले आहेत ना मुंबईमध्ये, त्याच्यामुळे टेन्शन येतं. दोन दिवसापासून अशा वादळामुळे तब्येती खराब, सर्दी खोकला ताप, माझी बी तब्येत खराब आहे. इग्नोर करा माझ्या कपड्यांना त्याला, कारण की आज म्हणलं सकाळ सकाळ व्हिडिओ बनवून टाकावा, आलं मनाला तर टाकला बनवून. माझे मिस्टर गेले तर तीन दिवस झाले, भीती वाटते, घरी नाही आले, ट्रेनमुळं पाणी भरलेलं आहे सगळं पटऱ्यांवरती वगैरे, ट्रेन वगैरे बंद येतं त्यांना जायला वगैरे. पण नंतर मग कामाला जायला पूल बी बंद झाला आमचा इकडचा उल्हास नदीचा, जाण्या येण्याची काहीच ऑप्शन नाही, त्याच्यामुळे ते तिथेच ओव्हर टाईमला थांबले. तीन दिवस झाले गेलेले कामाला ते. आमचं पोरं वगैरे झोपलेले आहेत अजून. टेन्शन येतं की असला पाऊस आहे, असला पाऊस आहे ना, वारं कावदान मरणाचा बेदम पाऊस आहे. गावाकडे गावाकडं बी सगळीच म्हणजे पूर्ण महा महाराष्ट्रभरात एवढाच पाऊस आहे. लय लोकांची नुकसानी झाली. आता गुरंढोरं गावाकडे नेले तर ह्या पाऊस आला तर येत, आला तर येतो, मरणाचाच येतो, अशी नुकसानी करून जातो. ते बी निसर्ग आहे, आपल्याला काय करतायत ते बी काय आपल्या हातात नाही आहे. शेवटी लय नुकसानी झाल्यात लोकांच्या. मुंबईमध्ये बी रात्री मेट्रोचे ह्याचे दोन मेट्रो असे एकाला एक धडकल्या आणि भरपूर लोक त्याच्यामध्ये अडकून पडलेले. ते बी रात्री तीन का चार दोन अडीच तीन वाजेपर्यंत त्याचं रि रिस्क्यू ऑपरेशन, हां रिस्क्यू ऑपरेशन चालू होतं. आणि मी जास्त काही न्यूज बघत नसते, माझे मिस्टर बोलतात न्यूज बघत जा. सकाळ सकाळ मला फोन लावला, अपडेट सकाळ सकाळ फोन लावला, अरे मुंबईमध्ये मी, तुला काही टेन्शन बिन्शन आहे का नाही, फोन बिन उचलत जा, बिला काळजी वाटते. म्हणलं आमची कशाला काळजी करता, आम्ही घराच्या आत येतं, आम्हालाच तुमची काळजी वाटते, तुम्ही बाहेर गाडी चालवता, भीती वाटते ना बाबा आपला माणूस मुंबईमध्ये समुद्र समुद्राच्या कडेला, आणि समुद्राचे न्यूजला बघा कसल्या लाटा मारते, कसलं भयानक असं खतरनाक दृश्य आहे, बेकार भीती वाटते बघून ते. आणि चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा मुंबईमधले कुठलेही लोकांनी बाहेर निघू नका, ही कळकळीची विनंती आहे. देवाला प्रार्थना करा, आमच्या महाराष्ट्रावरचं संकट निघून जाऊ दे लवकरात लवकर. खास करून मुंबईच्या लोकांना जास्त धोका आहे, कारण की भरपूर लोक मरतात त्या ॲक्सिडेंटमुळं, पाण्यात जातात, गटरात जातात, नाल्या वगैरे म्हणजे नाल्याचे हे झाकणं वगैरे उघडलेले असतात, पाण्यात दिसत नाही, गाड्या पलट्या होतात, कुणी वाहून जातं. त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या आणि व्यवस्थित राहा, सुरक्षित राहा या संकट जाऊस तर, आणि घराच्या बाहेर निघू नका, हीच कळकळीची विनंती आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा. बाय.